देवरा काय पाणी पुरवठा विभागाचे इंजिनियर आहेत का? कोणतं पाणी वापरलं जातं त्यांना सांगून वापरलं जातं का? त्यामुळे देवरांच्या म्हणण्याला काय अर्थ आहे?
सर, महापालिका आयुक्तांना 3 वर्षाची मुदत नसावी अशी मागणी राज्य सरकारने केली होती, मात्र निवडणूक आयोगाने ती फेटाळली. त्यामुळे अश्विनी भिडे आणि इक्बाल सिंह चहल हे दोन्ही बडे अधिकारी आहेत मुंबई महापालिकेतली, त्यांची बदली होणार आहे. सरकारच्या या मागणी फेटाळण्याच्या एकंदर भूमिकेकडे कशा बघता?
हे पहा, सरकारने अधिकारी कोणाचेच नसतात हे स्पष्ट बोललं पाहिजे. अधिकारी कोणाचेच नसतात, ज्याची खुर्ची येईल त्याचेच असतात आणि जो खुर्चीवर बसेल त्याला तर अधिकार सरकारचं ऐकावंच लागतं. त्यामुळे चहल काय आणि दुसरं आलं काय, याला तर सरकारचं ऐकावंच लागेल. पण सरकारने सुद्धा एकच अधिकारी असावा या भानगडीत पडायची गरज नाही आणि एखाद्या अधिकाऱ्याने सुद्धा मला तिथंच असलं पाहिजे याही भानगडीत पडण्याची गरज नाही. कारण कोणत्या खुर्च्या काही अमर नसतात, आपला ठरलेला कालावधी असतो तो झाला का तो आपल्याला सोडावा लागतो. परंतु अशा प्रकारची चर्चा आहे, खरं तर एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याविषयी चर्चा कधी होऊ नये. महानगरपालिकेचा आयुक्त, मुंबई महापालिकेचा आयुक्त राज्याच्या सचिवाच्या बरोबरीचा आहे, परंतु इथं एक शब्द आहे, वीकली रिचार्ज नावाचा एक शब्द आहे. मला तो कळाला नाही, मी समजून घेणार आहे. पण मला एवढ्या एक आठवड्यासाठी ठेवा, एवढ्या आठवड्यासाठी ठेवा, एवढ्या आठवड्यासाठी ठेवा, अशा प्रकारचा एक वीकली रिचार्ज नावाचा शब्द मुंबई महापालिकेत मी ऐकलेला आहे. वाटतं हा जर खरा असेल तर मला वाटतं एवढे जर मोठे अधिकारी अशा पद्धतीने वागत असेल तर हे मला वाटतं आपल्या महाराष्ट्रासाठी हिताचं नाही, चांगलं सुद्धा नाही.
छत्रपती शाहू महाराजांनी पुन्हा एकदा वक्तव्य केलं आहे, महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळण्याचे संकेत दिले त्यांनी की तुम्हाला हवी असलेली ब्रेकिंग न्यूज लवकरच मिळेल आणि एक जबाबदारीही मला लवकर मिळेल.
मला असं वाटतं ते महाविकास आघाडीचं सगळं जागा वाटप झालं, या सगळ्या गोष्टी सुस्पष्ट होतील.
सर, प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की युती आज किंवा उद्या होईल हे मला माहिती सांगता येणार नाही, परंतु महाविकास आघाडीसोबत युती व्हावी अशी माझी इच्छा आहे. नेमकी काय खंत आहे?
मला असं वाटतं त्याच्यासाठी बैठका चालू आहे सगळ्या पक्षांच्या, त्या सगळ्या बैठका झाल्यावर या गोष्टी सुस्पष्ट होतील.
Sir, अमरावतीमध्ये
Thank you.
सर, सर, हिंदी राहिलंय.
असे एक पोस्टर लागले आहेत की मोदींची गॅरंटी, मात्र आमच्या शेतमालाला कधी गॅरंटी मिळणार, आमच्या शेतीला कधी गॅरंटी मिळणार?
बरोबर, काय चूक लावलं? मी आधीच बोललो ना, शेतकरी अस्वस्थ आहे. अमरावतीमध्ये काय सगळ्या महाराष्ट्रात अशा पद्धतीनं कोणती गॅरंटी आहे? स्वामीनाथन आयोग लागू करेंगे संसदेमध्ये नरेंद्र मोदींनी सांगितलं, हीच गॅरंटी आहे ना. आणि त्याच्यामुळे त्यांनी अमरावतीच्या लोकांनी पोस्टर लावले का चूक नाही लावले.
दानवे साहब, हिंदी में बता दीजिए.